हिवाळ्यामध्ये पालेभाज्या भरपूर स्वस्त असतात, तर आज आपण मस्त असे पालकच्या भाजीची भजी बनवणार आहोत. तर हे भजी पहा एकदम कुरकुरीत झालेले आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेले नाही. बऱ्याचदा आपण जेव्हा ही पालक भजी बनवतो ना ती अजिबात कुरकुरीत होत नाही किंवा बनवल्यानंतर लगेचच कढाईतून काढल्याच्या नंतर काही मिनिटातच लगेच नरम पडतात. परंतु ही जी भजी आहे ना आता आपण ज्या पद्धतीने बनवणार आहोत ना त्यामुळे आपली जी भजी आहे ही बऱ्याच वेळापर्यंत कुरकुरीत राहणार आहे. चला तर मग कसे बनवायचे हे कुरकुरीत पालकची भजी ते पाहूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर करा. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर ही पालक भजी बनवताना ना मी तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स सांगणार आहे, त्या वापरा, नक्कीच तुमची भजी अजिबात नरम पडणार नाही, अगदी कुरकुरीत तयार होतील. तर एक गड्डी पालकची घेतलेली आहे. आता पालक जेव्हा घेतो ना त्याची आपल्याला फक्त पानं पानं घ्यायची आहे. आता ही जे पानं आहे ना त्यातही आता बरेचसे देठ आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे आणि फक्त पानाचा भाग आपल्याला घ्यायचा आहे. जेव्हा देठं आपण भजी करताना वापरतो ना ते खाताना थोडेसे कडवटही लागतात आणि भजीसुद्धा लगेच नरम पडतात. त्यासाठी आपल्याला फक्त पालक भजी बनवताना पानं पानं जे आहे ना ते घ्यायची आहे. तर हे जे देठं आहे ना एक्स्ट्राचे ते मी काढून टाकलेले आहे. आता पालक आपल्याला थोडीशी मोठ्या साईजमध्येच कट करायची आहे, अगदी जास्त बारीक करायची नाही, नाहीतर पालकचं लगेच पाणी होतं. त्यामुळे भजी बनवत असताना आपल्याला मोठ्या मोठ्या आकारामध्ये ही जी भाजी आहे ही कट करून घ्यायची आहे किंवा अगदीच कोवळी पानं असेल ना तुम्ही अख्खी वापरली तरीही चालेल. आता यातली मी एक जुडी जी घेतली होती ना त्यातली जी अर्धी गड्डी आहे ती या ठिकाणी मी भजी बनवण्यासाठी घेणार आहे. तर मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. अगोदर धुवायची आणि त्यानंतर कट करायची नाही, नाहीतर पालकचं पाणी होतं. त्यामुळे अगोदर कट करून घ्या, त्यानंतर स्वच्छ धुवून घ्या आणि चाळणीवर निथळत ठेवा. त्यानंतर इथे मिक्सिंग बाउलमध्ये घरातल्या मेजरिंग कपाने एक कप भर एवढा बेसन पीठ घेतलेलं आहे, घरातलंच बेसन पीठ घेतलेलं आहे. तर मेजरिंग कप नसेल तर एखाद्या वाटीने मोजून घेऊ शकता. त्यात आपल्याला एक चमचाभर तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे आपली जी भजी आहे ना मस्त अशी कुरकुरीत होते. तर एक चमचाभर तांदळाचं पीठ घातलं, एक चमचाभर आपल्याला ओवा घ्यायचा आहे, थोडासा हातावरती क्रश करायचा, कारण बेसन पीठ आणि ओव्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूप छान लागतं आणि त्याचा फ्लेवरही छान असा भज्यांमध्ये येतो. सोबतच अर्धा चमचा धने जे आहे ना अख्खे धने मी थोडेसे खलबत्त्यात क्रश करून घेतलेले होते ते टाकले आणि पाव चमचा आपल्याला हळद आणि पाव चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. आता पालक भजी बनवताना अजून एक महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण यामध्ये हळद पावडर आणि लाल मिरची पावडर टाकणार असू ना ती आपल्याला अगदी कमी प्रमाणात वापरायची आहे, नाहीतर आपली जी भजी आहे ना रंगाने जास्त डार्क होतात किंवा काळपट होतात. त्यानंतर पाव चमचा मी इथे खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर घातलेली आहे. खाण्याचा सोडा याकरता घालायचा आहे की आपली जी भजी आहे ना खुसखुशीत व्हावी यासाठी. लगेचच इथे मी दोन चमचेभर कडकडीत तेलाचं मोहन घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठसुद्धा घालून घेऊया. तर दोन चमचे जे आहे ना, पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना त्यानेच मोजून दोन चमचेवर आपल्याला तेलाचं कडकडीत मोहन घालायचं आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि सर्व जिन्नस आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिसळून घ्यायचं आहे. आता हे जे पीठ आहे ना आपल्याला जास्त सैल भिजवायचं नाही, तर थोडंसं घट्ट पीठ आपल्याला हे भज्यांसाठीचं भिजवायचं आहे. तर आता एक कपभर पाणी घेतलेलं होतं, त्यातलं थोडं थोडं पाणी टाकलेलं आहे आणि साधारणतः पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी आपल्याला या ठिकाणी लागलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी थोडंसं पाणी जे आहे ना तुम्हाला थोडंफार कमी किंवा जास्त लागू शकतं. तर ह्या पद्धतीचं आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आता एवढं घट्ट पीठ आणि याची भजी कशी होणार आहे, तर हे अगदी परफेक्ट आहे. कारण जेव्हा आपण पालकची भाजी यामध्ये मिसळू ना तर हे पिठाचं कोटिंग त्या पालकच्या पानांना छान व्यवस्थित लागावं यासाठी. त्यातच आता मी इथे एक मध्यम आकाराचा बटाटा त्याची सालं काढून घेतला आणि किसणीने किसून घेतलेले आहे. लांब लांब असा किस मी तयार करून घेतलेला आहे. सोबतच एक मध्यम आकाराचा कांदा तोही उभ्या आकारात कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा टाकून घेऊया. दोन ते तीन हिरव्या मिरच्या मी यामध्ये टाकत आहे. तर आपण सुरुवातीला लाल मिरची पावडर जी वापरली होती ती थोडीशी कमी वापरली होती. आता इथे मी हिरवी मिरची जी आहे ना ही तीन ते चार घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती तिखट खाता त्यानुसार तुम्ही यामध्ये मिरची टाकू शकता. आता हे सुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये जो बारीक कापलेला पालक आहे ना तो टाकायचा आहे. आता हा पालक मी स्वच्छ धुवून आणि चाळणीवर निथळत ठेवला होता. त्यानंतर आता ह्या मिश्रणामध्ये आपण पालक मिक्स करून घेऊया. आता हे जे मिश्रण आहे ना हे भिजवत असताना आपल्याला यामध्ये पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण सुरुवातीला जेवढं पाणी आपण वापरलेलं आहे ना तेवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आता पालकमध्येही थोडाफार पाण्याचा अंश असतोच, त्यामुळे हे पीठ आपोआप सैल होत जातं. आता असं वाटलं की हे पीठ आपलं थोडंसं सैल झालेलं आहे तर तुम्ही वरतून बेसन पीठ वापरू शकता एक दोन चमचे, किंवा असं वाटलं की हे जे नुसते पालक पालकच दिसत आहे यामध्ये थोडीशी पिठाची आवश्यकता आहे तरीही तुम्ही वरतून थोडंसं बेसन पीठ घालू शकता. तर हे अशा पद्धतीचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अगदी जास्त पीठही दिसत नाही आणि नुसती पालकही दिसत नाही, तर हे अगदी परफेक्ट आहे. त्यामुळेच आपली जी भजी आहे ना एकदम कुरकुरीत होणार आहे. जर यामध्ये बेसन पिठाचं प्रमाण जास्त असेल तर आपली भजी कुरकुरीत न होता हे अगदी नरम तयार होतात. त्यासाठी पालक आणि बेसन पिठाचं जे प्रमाण आहे ना ते योग्य घ्यावं लागतं, तेव्हाच ही भजी कुरकुरीत होतात. आता लगेचच ही भजी तळून घेऊया. तेल मीडियम गरम ठेवायचं आहे आणि मीडियम गरम तेलामध्ये मस्त अशी कुरकुरीत होईपर्यंत तळायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवायची आहे, कमीही ठेवू नका आणि मोठीही ठेवू नका. कमी गॅसवर तळले तर भजी तेलकट होण्याची शक्यता असते आणि मोठ्या गॅसवरती तळले तर भजी वरतून फक्त डार्क रंगावर येतात आणि आतून ती कच्ची राहतात. तर भजी तळत असताना ही सुद्धा काळजी आपल्याला घ्यायची आहे की जी भजी आहे ना ती आपल्याला मध्यम गॅसवरती अगदी कुरकुरीत जोपर्यंत होत नाही ना तोपर्यंत आपल्याला ही तेलातून बाहेर काढायची नाही.
तर हे पहा काय मस्त अशी खमंग आपली भजी जी आहे ती दिसत आहे, मस्त अशी तळली गेलेली आहे. आता यातच आता चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकून तळून घेऊया, कारण भज्यांसोबत हिरवी मिरची नसेल तर काय बात. तर मस्त अशी आपली ही भजी तळली गेलेली आहे, मिरचीही तळली गेलेली आहे. तर आता ही जी भजी आहे तुम्हाला दिसत असेल जराही कुठे तेलकट झालेली नाही, मस्त अशी खमंग आपली पालकची भजी या ठिकाणी तयार झालेली आहे. राहिलेली भजीसुद्धा आपण सेम पद्धतीने तळून घेऊया. तर सर्व भजी माझी या ठिकाणी तळून तयार झालेली आहे. तर तुम्हाला दिसत असेल एकदम क्रिस्पी कुरकुरीत अशी ही पालकची भजी आपली तयार झालेली आहे. तर आता यासोबत तुम्हाला जर चटणी हवी असेल तर तुम्ही पुदिन्याच्या चटणी बरोबर खाऊ शकता किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. तर भजी अगदी मस्त अशी खमंग आणि कुरकुरीत तयार झालेली आहे, जरासुद्धा ही भजी तेलकट झालेली नाही. आता ही जी यात आपण पालक वापरलेली आहे तीसुद्धा एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत तळली गेलेली आहे. तर आता ह्या पद्धतीने तुम्ही भजी एकदा तरी जरूर ट्राय करून पहा, कारण घरच्यांनासुद्धा नक्कीच ही भजी आवडणार आहे. आतूनसुद्धा एकदम खुसखुशीत ही भजी तयार होतात, कारण यामध्ये आपलं जे बेसन पीठ आहे ना ते सुद्धा आपण जास्त वापरलेलं नाही, त्यामुळे भजी बऱ्याच वेळापर्यंत एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत राहणार आहे. यामध्ये बेसन पिठाचा कमीत कमी वापर केल्यामुळे भजी एकदम क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला ही पालक भजीची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला जराही कुठे आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर नातेवाईकांबरोबर सुद्धा शेअर करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.